चालू. शिवशंभू छावा न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकांचे स्वागत. आज आपण रोहिणी सुरवसे, वाखरवाडी, तालुका जिल्हा धाराशिव यांच्या घरी पोचलो आहोत. त्यांना महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी यांचं तुळजापूर संस्थान मंदिरतर्फे नवदुर्गा हा पुरस्कार भेटलेला आहे. तर पुरस्कार भेटल्यानंतर त्यांच्या काय भावना आहेत ह्या आपण त्यांच्याकडून ऐकूयात.
माझं नाव रोहिणी सुरवसे. मी वाखरवाडी येथे राहते आणि मी महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान अंतर्गत कृषी व्यवस्थापक म्हणून कार्यरत आहे. तर यामध्ये माझे एकूण 8 कृषी सखी आणि माझ्याकडं प्रत्येकी कृषी सखी 3 गावं असं एकूण 24 गावं आहेत. तर या 24 गावामध्ये मी आजपर्यंत आजतागायत कामावर असल्यामुळं मी त्या गावांमध्ये विविध शासकीय योजना, कृषी विभाग असेल किंवा पशुसंवर्धन विभाग असेल किंवा इतर ज्या NGO संस्था आणि उमेद अभियान याच्यामार्फत जेवढा काही लाभ देता येईल तेवढा गरीब आणि गरजूवंत महिलांपर्यंत पोहोचवलेला आहे आणि तेही फ्रीमध्ये. तर यामध्ये मी जवळजवळ 6000 लाभार्थी महिला शेतकऱ्यांना जवळजवळ 62 लाखांचा लाभ मिळवून दिलेला आहे. त्यामुळे मला आज तुळजाभवानीच्या आशीर्वादाने नवदुर्गा हा पुरस्कार मिळालेला आहे. तर या अगोदरही म्हणजे माझी न्यूज दिल्ली येथे पण गेलेली आहे हिंदी लिपिकमधून आणि याच्या अगोदर उस्मानाबाद धाराशिव आकाशवाणीमध्ये पण गेलेली आहे. तर त्यावेळी पण मला जिजामाता पुरस्कार मिळाला होता आणि तो पुरस्कार म्हणजे माझा एकदम अविस्मरणीय होता. तो पुरस्कार माझा पहिला होता आणि मेन म्हणजे मी ज्या शाळेमध्ये शिक्षण घेतलं होतं त्याच शाळेमध्ये ढोकी स्नेहलता शाळेमध्ये मला तो पुरस्कार मिळाला. आणि त्यानंतर गावातल्या वाखरवाडी येथील जिल्हा परिषद शाळेमध्ये सुद्धा मला पुरस्कार दिलेला आहे. आणि आता हा माझा तिसरा पुरस्कार असेल. आणि याच्या अगोदर ढोकी ग्रामपंचायतनं आणि भाग्योदय महिला प्रभाग संघाने सुद्धा माझा सन्मानित केलेला आहे. आणि आज नवदुर्गा पुरस्कार मिळाला तर मी तसं कार्य केलं आणि माझ्या टीमनं सुद्धा मला सहकार्य केलं, त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप धन्यवाद मानते. आणि मला आज एवढा आनंद झालेला आहे की मला वाटतं की मी जसं आज पुरस्कार मिळवलेला आहे तसंच गावातल्या प्रत्येक महिलेनं समाजासाठी म्हणजे आपलं योगदान देऊन किंवा आपल्याला समाजासाठी काय सहकार्य करता येईल हे करून कुठला नाही कुठला पुरस्कार घ्यावा.
म्हणजे घरातील प्रत्येक महिलांना, म्हणजे जे समाजासाठी कार्यरत आहेत अशा महिलांनी समाजहिताचं निस्वार्थपणे काम करून कुठल्या ना कुठल्या प्रकारचा पुरस्कार ग्रहण करावा किंवा त्यांना तो मिळावा, तो राज्यस्तरीय असो, जिल्हास्तरीय असो किंवा इंटरनॅशनल लेवलचा असो, असं यांचं म्हणणं आहे. बरं, तुमच्या मुलीला आज दुर्गा पुरस्कार भेटलेला आहे, तर कसं वाटतंय तुम्हाला?
आनंद वाटते.
हे आहे त्यांच्या आईसाहेब आणि सासूबाई काय म्हणतात ऐकूयात.
चांगलं वाटते, छान वाटते. आता ही ती जशी अशी शाळेवर म्हणा कुठेही कीर्ती झाली तिची, तशी अजून ह्याच्या पुढे पण व्हावी हीच इच्छा आहे आमची.
चालेल, ठीक आहे. तर या करता अखिल भारतीय छावा संघटना मराठवाडा महिला अध्यक्ष या राजकन्या जावळे मॅडम आले आहेत, तर त्यांची काय प्रतिक्रिया आपण त्यांच्याकडून ऐकूयात.
मी आज वाकरवाडी येथे आलेले आहे आणि शिवशंभू प्रतिष्ठानची मी स्वतः संस्थापक अध्यक्ष आहे आणि छावा संघटनेची मराठवाडा अध्यक्ष आहे. तर मला एवढा अभिमान वाटतो की आज रणरागिणी माझ्या जिल्ह्यातली, की मला एवढा अभिमान वाटतो की त्यांनी आज नवदुर्गा पुरस्कार मिळवला. तर अशा प्रत्येक महिला कार्यरत आहेत कुठल्या ना कुठल्या क्षेत्रात, तर त्यांनी अशीच समाजसेवा करीत राहावी आणि असेच पुरस्कार घेत राहावे. मी त्यांचे सत्कार करायला अहोरात्र आसन आणि ह्या महिलेचा जसा सत्कार केला आहे तसा त्यांचाही मी सत्कार करेन आणि ह्यांचे पुढे इथून पुढेही असंच अभिमान व्हावून कौतुक व्हावं. जशी आई सासू त्यांनी लेकीप्रमाणे सासूबाई पण म्हणल्या की इथून पुढेही तिचा असाच वर्षाव व्हावा आणि इथून पुढेही पुरस्कार भेटावा. मला खूप अभिमान आहे सासू या नावाचा.